नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला तर मग स्वामींच्या चरणांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो, दत्तजयंती ही लवकरच येत आहे. दत्तजयंती ही 4 डिसेंबरला आहे. तर त्या निमित्ताने तुम्हाला फक्त स्वामी महाराजांची तुम्हाला एक अशी साधी सोपी सेवा करायची आहे. कितीही अडचणी असू द्या किंवा कितीही संकट असू द्या, फक्त तुम्ही ही साधी सोपी सेवा करायची आहे. कितीही संकट, दुःख, त्रास असो, फक्त स्वामींची तुम्हाला एकदम साधी सोपी अशी सेवा करायची आहे. तर आता तुम्ही म्हणाल की ती सेवा कोणती करायची आहे, तर स्वामी हे तुम्हाला स्वतः मार्ग दाखवतील. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद हा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो, हीच स्वामींच्या चरणी सदैव प्रार्थना. तर ताईंनो, तुम्ही हरला असाल, प्रयत्न करून पण तुम्हाला मार्ग हा मिळत नसेल, तुमच्या मनामध्ये कितीतरी चिंता असतील, कितीही अडचणी असतील, कोणती तरी समस्या आहे किंवा तुम्हाला एखादा मानसिक त्रास आहे किंवा शारीरिक त्रास आहे, कोणतंच काम हे तुमच्याकडून होत नाही, मुलांची लग्न जमत नाहीत किंवा शाळा, नोकरी या ठिकाणी देखील तुम्हाला यश मिळत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे? दत्तजयंतीच्या निमित्ताने तुम्हाला स्वामींची फक्त एकमेव अशी सेवा करायची आहे. तर आता बऱ्याच लोकांना काही ना काही अडचणी असतात, त्यांना अगदी एकटं एकटं देखील वाटायला लागतं. कधी कधी तर त्यांना असं वाटू लागतं की सगळं जग हे आपल्या विरोधात आहे, किंवा ते एखादं नवीन काम सुरू करतात, मग ते फसतात, त्या कामामध्ये हरतात, त्यांना त्या कामामध्ये यश देखील मिळत नाही, किंवा असे काही त्यांना प्रश्न असतात की त्याची त्यांना उत्तरे देखील मिळत नाहीत, किंवा अशा काही अडचणी असतात की त्यांचा त्यांना मार्गसुद्धा मिळत नाही. तर त्या कठीण प्रसंगाच्या वेळी काय करायचं हे देखील समजत नाही किंवा कुठून सुरुवात करावी हेही समजत नाही. तर त्यावेळी तुम्हाला अशी वेळ असते की यातून बाहेर पडण्याचा मार्गसुद्धा मिळत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे? तर मित्रांनो, अशा वेळेस तुम्हाला फक्त स्वामी महाराजांची एकच सेवा करायची आहे. तर ही सेवा करून बऱ्याच लोकांना अनुभव देखील आला आहे.
तर तुम्ही सुद्धा ही सेवा नक्की करा. तर ही सेवा करण्यासाठी तुम्हाला फक्त स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसायचं आहे. तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर बसायचं आहे आणि तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर केव्हाही बसू शकता. तर त्यासाठी वेळेची अट ही नाही. आधी तुमचं मन हे पूर्णपणे शांत करायचं आहे आणि स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला एक अगरबत्ती लावायची आहे, डोळे बंद करायचे आहेत, हात जोडायचे आहेत व स्वामी महाराजांना नमस्कार करायचा आहे. आणि तुमच्या मनामध्ये जे काय चाललंय, कसली अडचण आहे, आपली काय समस्या आहे, आपल्याला कोणता मार्ग मिळत नाही, कोणत्या अडचणी आहेत, नक्की तुमच्या बाबतीत काय होतंय ते सर्व तुम्ही स्वामी महाराजांना सांगायचं आहे. सर्व अडचणी तुम्ही स्वामींना सांगा. कोणत्या प्रश्नांची उत्तरे पाहिजेत, कोणत्या अडचणीमधून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, तुम्हाला कोणता मार्ग हवा आहे किंवा तुम्हाला काय नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, हे सर्व तुम्ही स्वामींना हात जोडून डोळे बंद करून स्वामींना अगदी मनापासून सर्व काही सांगा. तुमच्या मनात जे काही चालू आहे ते सर्व तुम्ही स्वामींपर्यंत पोहोचवा आणि स्वामी महाराजांना फक्त प्रार्थना करा की स्वामी महाराजांना प्रार्थना करा की स्वामी आता तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा. आणि त्याचबरोबर तुम्हाला स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी दत्त जयंतीच्या निमित्ताने फक्त एक अशी साधी सोपी सेवा ही करायची आहे की तुम्हाला दररोज दत्त जयंतीपर्यंत किंवा त्याच्या पुढे देखील तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामजप हा करायचा आहे. तर दत्त जयंतीच्या निमित्ताने तुम्ही आवर्जून हा जप हा करायचा आहे. कोणी 11 माळी करतं, कोणी 1 माळ, तर कोणी 21 माळी करतं. ज्याला जमेल तसं त्याने हा जप करायचा आहे. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देखील मिळू लागतील, तुम्हाला कुठून तरी मार्ग मिळू लागेल. स्वामींच्या रूपात येऊन कोणीतरी तुम्हाला नक्कीच मदत करेल. आणि जो कोणीही स्वामी समर्थांची ही साधी सोपी सेवा करेल, फक्त तुम्हाला 11 माळी नामजप करायचा आहे, स्वामी समर्थांचा हा नामजप करायचा आहे. जो कोणी हा नामजप करेल तर स्वामी महाराज हे नक्कीच त्याला मार्ग दाखवतील व त्याला त्याच्या संकटामधून बाहेर काढण्यासाठी देखील मदत करतील. कारण स्वामींना अशक्य असं काहीच नाही. कोणाला अशी समस्या असेल तर तुम्ही स्वामींची ही साधी सोपी सेवा करू शकता. कारण स्वामी हे सर्वस्व आहेत. कारण अशी कोणतीही गोष्ट त्यांना अशक्य नाही, सगळं काही त्यांना शक्य आहे. म्हणून त्यांना म्हणतात अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी समर्थ महाराजांचं वलय हे खूप मोठं आहे आणि हे वलय सदैव आपल्या भोवती आहे.
जिथून आपली मर्यादा संपते तिथून पुढे स्वामी हे आपल्याला साथ देतात. स्वामी महाराज सांगतात की सुरुवात ही नेहमी कठीण जे काही प्रसंग आहेत कठीणातूनच होत असते, त्यामुळे प्रयत्न करणं कधीच सोडायचं नाही. त्यामुळे स्वामी भक्तांचे सर्व काही ऐकतात आणि फक्त आपण आपली अडचण त्यांना अशा पद्धतीने सांगून दत्तजयंतीच्या निमित्ताने तुम्ही स्वामी समर्थांसाठी स्वामी समर्थांची एवढी सेवाही करायची आहे, तर स्वामी हे तुम्हाला नक्कीच मदत करतील. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ.